दिनांक चार फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारीपर्यंत राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष शिबिर आयोजित करण्यात आले. शिक्षण क्षेत्रातून सेवा संस्कार तरुणांवर व्हावे व राष्ट्रसेवा ही घडावी, युवा शक्ती उपयोग राष्ट्राला व्हावा याच हेतूने राष्ट्रीय सेवा योजनेद्वारे विविध उपक्रम राबविले गेले. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कर्मवीर काकासाहेब वाघ महाविद्यालय नाशिक राष्ट्रीय सेवा योजना विभागाद्वारे विशेष शिबिराचे उद्घाटन ग्रामपंचायत कार्यालय कसबे सुकेणे येथे प्रारंभित झाले. या प्रसंगी सरपंच मान्य श्री आनंदा भंडारे तसेच प्राचार्य डॉक्टर संभाजी पाटील, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक मयूर उशीर, प्राध्यापक दिनेश आंबेकर, प्राध्यापिका दामिनी करसाळे, प्राध्यापिका शारदा पाटील, डॉक्टर अनिताताई पाटील तसेच मान्यवर व स्वयंसेवक उपस्थित होते. त्यानंतर या एवढ्या सात दिवसाच्या कालावधीत दररोज विविध उपक्रम राबविण्यात आले. त्यात स्वयंसेवकांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी व स्वयंसेवकांच्या अंगी असलेले अनेक गुण बाहेर यावेत त्यासाठी नृत्य, गायन, वादन तसेच अंगी असलेले विविध कलांच्या छटा या शिबिरात बघायला मिळाल्या. कसबे सुकेणे या छोट्याशा गावामध्ये भजन संध्या देखील घेण्यात आली. स्वयंसेवकांना देखील हरिपाठ, भजन यांची गोडी लागावी हाच एक उद्देश ठेवून याचे नियोजन करण्यात आले. याच गावामध्ये असलेल्या एका जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेला रंगकाम करून त्यावर बाराखडी व विविध चित्र काढून अगदी चित्रबद्ध करण्यात आले. अकरा जणांचा ग्रुप तयार करून प्रत्येक ग्रुपला किचन वर्क करण्याची संधी देखील उपलब्ध करून देण्यात आली. मंदिराची साफसफाई तसेच परिसर स्वच्छता करण्यात आली. या शिबिरातून अनेक काही प्रसंग यातून खूप काही शिकण्यास मिळाले. या शिबिरातून आत्मविश्वास देखील वाढला. एखाद्या कार्यक्रमाची जबाबदारी, त्याची जाणीव, त्याची सहानुभूती, सक्रियपणा या शिबिरातून शिकण्यास मिळाला. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रभावी व्यक्तिमत्व नक्कीच भविष्यातील घडतील. अशा प्रकारे या शिबिराचं उत्तम असं नियोजन प्राध्यापक मयूर उशीर यांनी केलं. दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी समारोपाचा कार्यक्रम देखील घर घेण्यात आला. या प्रसंगी कसबे सुकेणे येथील सरपंच आनंदा भंडारे, उपसरपंच अनुपमाताई जाधव, शैक्षणिक संकुल समन्वयक डॉक्टर व्ही एम सेवलीकर, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संभाजी पाटील, उपप्राचार्य नांदुरकर मॅडम, फार्म हाऊसचे इन्चार्ज तसेच राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक मयूर उशीर, दिनेश आंबेकर, शिक्षक वृंद, स्वयंसेवक उपस्थित होते. या शिबिरास संस्थेचे चेअरमन माननीय समीर वाघ यांचे यथोचित असे मार्गदर्शन लाभले आणि अगदी खेळीमेळीच्या वातावरणात व अविस्मरणीय असा क्षण कायम आठवणीत राहील असे हे शिबिर आयोजित करण्यात आले. एस नाईन टी व्ही न्यूजसाठी प्रतिनिधी सुहानी आहेर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.